नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. खूप खूप सॉरी की मी काल व्हिडिओ टाकू नाही शकले थोड्याशा माझ्या वैयक्तिक कामामुळं. तर सगळ्यांचे कुरिअर निघालेले आहे, जेवढे आपल्या ऑफरमध्ये होते त्याचं काम चालू आहे. अजून ऑफरमधल्या जर कुणाला मी रेकी करत आहे किंवा कुरिअर करत आहे हे मेसेज नसतील गेले तर चटकन वरती दिलेल्या नंबरवर तुम्ही पे केलेला स्क्रीनशॉट, ज्यांना मेसेज गेले त्यांनी करू नका, डबल ऑर्डर उगाच तुमच्याकडे जातील. तर ज्यांना नाही मी मेसेज केलेला अजून की तुम्हाला रेकी करत आहे, कुरिअर करत आहे, त्या सगळ्यांनी आज हाय करून नंबरवरती घ्या. 2 वाजता साधारण मी ऑनलाईन येत आहे. जेवढी कामं कंप्लीट होत आहेत तेवढे तेवढे कुरिअर तुम्हाला निघालेले आहेत. काल रविवार होता म्हणून थांबलं होतं, आजपासून कुरिअर परत चालू होतील. ऑफर 10 तारखेपर्यंत कायम आहे. ज्यांना ग्रीन क्रिस्टल घ्यायचा आहे, ज्यांना लक्झरी क्रिस्टल घ्यायचा आहे, ज्यांना अजून कुठले सगळे काही तुम्हाला जर घ्यायचं आहे, राहिले ऑफरमध्ये, मागच्या महिन्यात पण जमलं नाही, तर सगळ्यांचे हे मेसेज आहेत व्हॉट्सअपला की ताई आमचे पगार 5ला होणार आहेत, 7ला होणार आहेत, मग आम्ही घेतो, तर घेऊन ठेवा. घ्या सगळ्यांनी, 10पर्यंत अजून आपण ऑफर कायम ठेवूया. चला, आजचा व्हिडिओ घेऊन आले तो म्हणजे सगळ्यांचा लाडका एंजल नंबर. एंजल नंबर हे पॉवरफुल असतात कारण ते युनिव्हर्सपर्यंत लगेच पोहोचले जातात. आपण कायमच हे बघत आलेलो आहोत की आपण जे कर्म करतो किंवा आपण जे बोलतो ते युनिव्हर्समध्ये जातं आणि तेच कधी ना कधी आपल्या आयुष्यामध्ये खरं होतं. तसेच हे एंजल नंबर आहेत. एंजल नंबर कोणी तयार केलेले आहेत? तर एंजल नंबर हे पूर्वीचे जे रेकीचे गुरु होते, कशाचे गुरु होते, जे पूर्व परंपरागत चालत आलेले नंबर आहेत हे, की रेकी एंजल नंबरची पुस्तकं आहेत, एंजल नंबरचे क्लासेस आहेत, एंजल नंबरचं अजून काही आहे आणि जे जे आपल्या ज्ञानानं त्याच्या खाली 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 एंजल नंबर करत जातं. ज्यावेळी ज्यांना अनुभव येतो त्याच वेळी तो एंजल नंबर त्या बुकमध्ये केला जातो. तर असे एंजल नंबर आपण आपल्यासाठी करत असतो. असेच एंजल नंबर आपल्या वॉटर बॉटलवर आहेत, असेच एंजल नंबर आपल्या सरस्वती क्रिस्टलवर आहेत, असे शेअर मार्केटच्या राजावर आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टी तुम्हाला फायदेशीर ठरतात. तुम्हाला निरोप मिळायला, माझा मेसेज तुमचा बघायला थोडासा उशीर झाला तर हाय करून 10 वेळा रोजच्या रोज आपला नंबरवरती घेणं हे काम तुमचं आहे. तुम्हाला व्यवस्थित मटेरियल पोहोचवणं हे काम माझं आहे. चला, तर आज एंजल नंबर घेऊन आले मी या गोष्टीसाठी की तुम्ही अनेक उपाय केले आहेत, अनेक सगळं करत आहात, तरी सुद्धा लाईफ अशी स्टक झालेली आहे तुमची की काहीच होत नाहीये जीवनामध्ये. ना नोकरी लागत आहे, नोकरी लागली तर मनासारखा पगार नाही, पगार आहे तर त्यात घर भागत नाही, कधी कुणाला नोकरीच लागत नाही तर कधी कुणाचं लग्न होत नाही, कधी कुणाला काय, म्हणजे आर्थिक बाबती असो नाही तर जीवनातल्या कुठल्याही गोष्टी असो, त्या पूर्णपणे स्टक झालेल्या आहेत. त्यावेळी वापरायचा नंबर, नंबर वेगळ्या प्रकारे वापरायचा आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला पहिल्यापासून सांगत आले मी, आपण ग्रीन जेटवर का जास्त भर देतो, की ग्रीन हा नंबर युनिव्हर्सला जास्त प्रमाणात करतो, कारण हिरवळ ही जी झाडं आहेत हे किंवा ब्ल्यू आहे, हे रंग सगळे युनिव्हर्सचे रंग आहेत, त्यामुळं हे रंग. तर आपल्याला नंबर सांगते तुम्हाला, पण त्या आधी पण सांगते की जे आपलं ऑफिशियली काम आहे जिथं आपल्याला निळ्या पेनच वापरावा लागतो, तो सोडून जर तुम्हाला दिवसभरात काही काम करायचं असेल तर शक्यतो ग्रीन पेन वापरायला सुरुवात करा. कच्चं काम आहे, कच्ची डायरी आहे, काहीतरी मंत्र लिहायचा आहे, काय लिहायचंय तुम्हाला, तर त्यावेळी ग्रीन पेन वापरत चला. म्हणजे ग्रीन पेननं ते कामं आपली लवकर सक्सेस होतात. कोणताही हे करताना उपाय असो, एंजल नंबर असो, अजून काही असो, पूर्ण फोकस पाहिजे, पूर्ण श्रद्धा पाहिजे आपली त्याच्यावर की युनिव्हर्स हे काम माझं, युनिव्हर्सनं हे काम माझं केलेलं आहे. या प्रकारच्या जर तुमच्या मनामध्ये भावना असतील तर ते काम होणार. तुम्ही आज 520 राजा घ्याल आणि उद्या म्हणाल की मला त्याचा काही फायदा होत नाही, तर हे शक्य नाही. मी मागं पण सांगितलंय की तुम्हाला त्याच्याशी बोललं पाहिजे, तुम्हाला त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे, त्याला रोज छान छान अफर्मेशन दिल्या पाहिजे, त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. त्यावेळी या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत असतात. तर चला, अशा तुम्ही ह्याच्यामध्ये सापडले आहात त्यावेळी तुम्हाला कुठला एंजल नंबर वापरायचा आणि कसा वापरायचा आहे. एंजल नंबर नीट ऐका, 8, 6 आणि 3, 8, 6 आणि 3, 863 हा एंजल नंबर आहे जे स्टकमध्ये अडकलेले आहेत त्यांनी वापरायचा कसा आहे. डायरी घ्या, वही घ्या, जे काही तुम्हाला घ्यायचं ते घ्या आणि हिरवा पेन घ्या. स्केच घेतला तरी चालेल, साधा बॉल पेन हिरवा मिळाला तरी चालेल. आपण उठल्या उठल्या, दुपारी किंवा मग कधीही ज्यावेळी आपलं मन शांत आहे, ट्रेनमधने जाताना, बसमधनं जाताना, कामाला जाताना लिहायचा नाही, तो तुम्ही मनामध्ये घोकला तर चालेल, पण आपल्याला हा 2 महिन्याचा हा आपल्याला रेमेडी करायची आहे. मग ज्या ह्याच्यामध्ये तुम्ही अडकला आहात, एकही दिवस न सोडता तुम्हाला झोपताना योग्य पडतंय, तुम्हाला जी वेळ शांततेची आणि ही आहे, तिथं रोकटोक नाहीये, तिथं कुणाचे आवाज नाहीयेत, यावेळी हा नंबर तुम्ही तुमचं ठरवा. तुम्हाला 100 वेळा लिहायचा आहे, तुम्हाला एक पान लिहायचं आहे, तुम्हाला अर्ध पान लिहायचं आहे, तुम्हाला 4 ओळी लिहायचा आहे, हे तुम्ही ठरवा तुम्हाला किती वेळा लिहायचा आहे. पण 863 हे हिरव्या ह्यानं जर आपण लिहित गेलो आणि त्याच्यानंतर जे तुमचं नंबर लिहून झाल्यावर नंबरच्या डायरीवर हात ठेवायचा, 2 मिनिटं शांत बसायचं, श्वासावर आपल्या लक्ष द्यायचं. शांत डोकं झालं की, किंवा तुम्हाला सांगितलं डोक्यातले विचार थांबायला, श्वासावर कंट्रोल करता करता जीभ पण टाळ्याला थोडीशी लावायची, म्हणजे डोकं पूर्ण शांत होतं. या शांत प्रक्रियेमध्ये ज्या गोष्टीसाठी तुम्ही हे 863 नंबर लिहित आहात त्याला ज्या तुमच्या अफर्मेशन आहेत, समजा तुम्ही ब्लॉक आहात, तुम्हाला नोकरीतला पैसा पुरत नाहीये, पैशासाठी, नोकरीसाठी, अजून काय असेल, मुलं अभ्यास करत नाहीयेत, मुलं ऐकत नाहीयेत, या कुठल्याही गोष्टीसाठी आई मुलांसाठी करू शकते, बायको नवऱ्यासाठी करू शकते, नवरा बायकोसाठी करू शकतो, कुणी करू शकतं. हा नंबर ज्याचं आयुष्य स्टक झालंय त्या व्यक्तीसाठी कुणीही दुसरी व्यक्ती करू शकते. तर त्यावेळी नंबरवर हात ठेवायचा आणि जे तुम्ही आता तुम्ही हे मागितले की माझ्या नवऱ्याला प्रमोशन मिळालं आहे आणि तुम्हाला आता एवढा एवढा पगार आहे आणि तुम्ही सुखी समाधानी राहत आहात, तर पहिल्यांदा 863 लिहिलंय, त्याच्यावर हात ठेवायचा. सगळ्यात पहिली अफर्मेशन पाहिजे, मी भाग्यशाली आहे, मी भाग्यशाली आहे, पैसा, मी पैशाचं चुंबक आहे, युनिव्हर्स प्रत्येक गोष्ट माझ्या मनासारखी करत असतं, त्यामुळं मी खुश आहे, युनिव्हर्स जी खुशी मला देत आहे त्यासाठी मी खुश आहे, माझ्याकडं करोडो रुपये आहेत, माझ्याकडं लाखो रुपये आहेत, मी श्रीमंत आहे, माझ्याकडं चारी बाजूनी पैसा येत आहे. या अफर्मेशन स्वतःला द्या. पुन्हा पुन्हा म्हणा, मी भाग्यशाली आहे, मी भाग्यशाली आहे, मी भाग्यशाली आहे. बघा, आत्म म्हणा, आत्मविश्वासानं म्हणा, मी भाग्यशाली आहे. आणि त्यानंतर मग तुमची जी अफर्मेशन आहे, महत्वाचा ज्या मुद्द्यासाठी तुम्ही करत आहात, तुम्हाला काही हवंय, घर बांधायचंय, मग त्यावेळी म्हणा तुम्ही की माझं घर झालेलं आहे, माझ्या स्वप्नातलं घर पूर्ण झालं, त्यासाठी thank you universe. मी माझ्या घरामध्ये खुश आहे, त्यासाठी thank you universe. एक स्माईल युनिव्हर्ससाठी देऊन हा उपाय किंवा ही रेमेडी 863ची तुम्ही 2 महिने कंटिन्यू करा, पण याच्यामध्ये एक दिवस सुद्धा खाडा चालणार नाही. तुम्ही तुमची डायरी पर्समध्ये ठेवू शकता, बाहेरगावी जायचंय तर बाहेरगावी जाऊन घेऊ शकता. याला पिरियड, सुतक कुठल्याही प्रकारची बंधनं नाहीत. एक दिवस जरी चुकला तर पहिले सगळे दिवस गेले. 60 दिवसाची रेमेडी आहे, 60 दिवस ही रेमेडी झालीच पाहिजे. तर तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होतात हे 60 दिवसानं तुम्हीच या व्हिडिओच्या खाली येऊन कमेंट करा. इतका पॉवरफुल नंबर आहे 863. हा नंबर हातावर लिहायचा का? लिहायचा नाही, हा फक्त डायरीत लिहायचा आहे आणि याचप्रमाणे ह्याची सगळी प्रोसिजर करायची आहे. नुसता नंबर लिहून बाजूला व्हायचं याच्यामध्ये नाही. याच्यामध्ये तुम्ही पॉझिटिव्ह कसे व्हाल याच्याकडे जास्त लक्ष युनिव्हर्सचं. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा, भाग्यशाली राहा आणि या नंबरचा स्टक पोझिशनमध्ये जे अडकले आहेत त्यांनी वापर करून घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करायचा आहे. ज्यांना पुढं बघायचं आहे त्यांनी थोडासा पुढं बघा, कारण ऑफर सांगत आहे मी तुम्हाला. सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला जर लक्झरी लाईफ हवी असेल, खुशी हवी असेल, प्रेम हवं असेल, पैसा हवा असेल, बढती हवी असेल, सौंदर्य हवं असेल, जे काही हवं असेल ते देतो फक्त शुक्रग्रह. तर शुक्रग्रहासाठी शुक्रमणी वापरणं अतिशय गरजेचं आहे. आता परवा प्रश्न होता, ताई शुक्रमणी लेडीज वापरू शकतात का, गळ्यात घालू शकतात का, पिरियडमध्ये चालतो का, काढून ठेवला तर चालतो का? तर आता त्याची उत्तर ऐका. आज ह्याला ऑफर आहे. शुक्रमणी किती महाग आहे हे प्रत्येकाला माहीत आहे. शुक्रमणीवर आज ऑफर आहे. आज जे व्हिडिओ बघणार नाहीत त्यांच्यासाठी उद्या पण ऑफर आहे, म्हणजे 2 दिवसाची ऑफर आहे शुक्रमणीवर. तर कारण आत्ता आपण ऑफरमध्ये शुक्रमणी घेतला नव्हता, तर ऑफर आहे शुक्रमणीवर. ज्यांना हवा आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवर झट्ट दिशी उठायचं आणि पट्ट दिशी फोन उचलायचा आणि ऑर्डर करून टाकायची. तर शुक्रमणी हा बायकांनी वापरला, स्त्रियांनी वापरला तरीही चालतो, पुरुषांनी वापरला तरीही चालतो. आता शुक्रमणी वापरायची खरी पद्धत काय? शुक्रमणी हा तुमच्या चांदीच्या चेनमध्ये घालणं हे सगळ्यात योग्य आहे, कारण त्याचा चांदी हाच त्याचा हे आहे, धातू आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे चांदीच्या चेनमध्ये तो घालावा. आता ज्यांना चांदीच्या चेनमध्ये तो आवडत नाहीये किंवा आजकाल फॅशन आहे सगळं माहिती आहे आपल्याला, तर त्यावेळी तुम्ही नुसता असाच्या असा तुमच्या जवळ बाळगू शकता, यातनं काढून तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता, असाच्या असा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, असाच्या असा तुम्ही कपाटात ठेवू शकता, सकाळ संध्याकाळ त्याला अफर्मेशन देऊ शकता. शुक्रमणीला अफर्मेशन द्यायची गरज आहे का? हो आहे. शुक्रमणीला अफर्मेशन द्यायची गरज आहे, कारण मी याच्यावर रेकी करत असते. जिथं मी रेकी करते त्या प्रत्येक गोष्टीला अफर्मेशन द्यायची गरज असते. शुक्रमणीचा कलर जातो का आणि तो नंतर पांढरा का होतो? तर तो जो नंतर पांढरा होतो तोच ओरिजिनल शुक्रमणी असतो. शुक्रमणी हा ओरिजिनल पांढराच असतो, हे त्याच्यावरचं कातडं असतं. शुक्रमणी हा माशाच्या पोटामध्ये सापडतो, त्यामुळे त्याच्यावर हा रंग असतो. तुम्ही पाण्यात सतत वापरल्यावर हे वरचं कातडं जे त्याचं असतं ते निघून जातं आणि शुक्रमणी हा पांढरा होतो. मग पांढरा शुक्रमणी हा ओरिजिनल शुक्रमण्याचं लक्षण आहे. त्यामुळे माझा मणी पांढरा झाला काय झालं ह्याच्याशी काही संबंध नाही. एक शुक्रमणी असा आहे की तुम्हाला ह्याचे तुकडे जरी झाले तरी सुद्धा तो तुम्हाला वापरता येतो. शुक्रमण्याला परत रेकी घ्यावी लागत नाही. तर शुक्रवारी याची तुम्ही गंध प्लास्टिकच्या पिशवीमध्येच ठेवून वर्णगंध फुल अक्षता गुलाबाची उदबत्ती ओवाळून पूजा करत जा, शुक्राचा मंत्र म्हणत जा. हा दर शुक्रवारी चार्ज होत राहील, याला आयुष्यभर परत रेकी घ्यायची कारण नाही. एकच शुक्रमणी पती आणि पत्नी वापरू शकतात का? नाही. एकच शुक्रमणी पती पत्नी वापरू शकत नाहीत, प्रत्येकाला वेगळा वेगळा शुक्रमणी वापरावा लागेल. तर चला, आज ऑफर आहे शुक्रमण्यावर. तुमचे बहुतेक सारे सगळे प्रश्न संपले असतील. शुक्रमणी पिरियडमध्ये लेडीज घालू शकतात का? घालू शकतात. सुतकात घालू शकतात का? घालू शकतात. जर चुकून स्मशानभूमीमध्ये गेलं तर टाकायचा का? नाही टाकायचा. शुक्रमणी हा असा आयटम आहे की तो त्याची रेकी, त्याचे सगळे प्रकारच वेगळे आहेत, त्याच्यामुळं तो चालू शकतो. तर स्त्री पुरुष सगळ्यांनी तो वापरू शकता, सगळेजण जवळ बाळगू शकता. गळ्यात घालायचा असेल तर चांदीच्या चेनमध्येच घाला, बाकी दोऱ्यात वगैरे घाला हे मी सांगत नाही. मग जोवर आपल्याला चांदीची चेन जमत नाही तोवर सिल्वर कलरची खोटी चेन असली तरीही चालेल. शुक्रमणी सोन्यात घालायचा का नाही? सोनं आलं की गुरु आला आणि गुरु आणि शुक्र या दोघांचं वाकडं आहे, कारण गुरु हे देवांचे गुरु आहेत आणि शुक्राचार्य हे राक्षसांचे गुरु आहेत, त्यामुळे या दोघांचं पटत नाही. त्यामुळे सोन्याच्या चेनमध्ये शुक्रमणी कधीही घालायचा नाही, पिवळ्या दोऱ्यामध्ये शुक्रमणी कधीही घालायचा नाही. तुम्ही खोटी चांदीच्या सिल्वर कलरची चेन घेऊन जरी घातली तरीही तो चालेल, पण तो सोन्याच्या चेनमध्ये किंवा पिवळ्या रंगाच्या दोऱ्यामध्ये घालायचा नाही, जवळ बाळगला तरीही चालतो. तर चला आजचा नंबर 863 आणि हीची ऑफर या दोघांचा लाभ घ्या. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय.